प्रचंड प्रभाव. अरे, ते स्टार होते, खरं सांगायचं.
मान्य आहे, मान्यच.
मी बाबांना, म्हणजे मी ते हा किस्साही लोकांना सांगितलेला आहे की रानडे रोड, दिवाळीचं शॉपिंग आई रेग्युलर जायची आणि आई बरोबर मी लहान, मी अभि, त्यांचे ठरलेले तिचे वाणी होते, तिचे ठरलेले भाजीवाले होते, सगळं तिला खूप आवडायचं. ते वामनहरी पेठेंकडे जाणं. एकदा फक्त संध्याकाळी 7 का 8 वाजता, मला आठवतंय अजूनही, आम्ही गेलेलो होतो तिकडे आणि बाबा आले. दिलीप, मी कुठेही अतिरेक करत नाहीये, पण रानडे रोड ब्लॉक झाला, एवढी गर्दी. आईला बघण्याचा वात्सल्य होतं, लोकांचं प्रेम होतं, पण बाबा स्टारडम होते. म्हणजे ते उतरले आणि पॅक रस्ता पॅक. मी घाबरलो होतो. मी.